Sanej Ayurvedic food supplement and medicine. Motor दुरुस्त करताना इलेक्ट्रिशियनचा विजेचा शॉक लागून मृत्यू. घटना 1 जून सायंकाळी 6:30 वाजताची. घटनेचं ठिकाण मांडवी, तालुका झरी, जिल्हा यवतमाळ. मांडवी, तालुका झरी येथील नितीन विठ्ठल कर्लावार, वयवर्ष 38, या इलेक्ट्रिशियनचा काल 1 जून रोजी सायंकाळी काम करत असताना विजेचा शॉक लागून दुर्दैवी मृत्यू झालाय. नितीन कर्लावार हे एका घरातील इलेक्ट्रिक मोटार दुरुस्तीचं काम करत होते. यावेळी लाईन गेलेली असताना त्यांनी पुन्हा काम सुरू ठेवलं. मात्र अचानक लाईन पुन्हा आल्यानं त्यांच्या हाताला असलेल्या उघड्या वायरमधून जोरदार विजेचा शॉक बसला आणि ते जागीच बेशुद्ध झाले. त्यांनी तात्काळ पाटणबोरी प्राथमिक आरोग्य केंद्रात त्यांना नेण्यात आले. मात्र डॉक्टरांनी तपासणी अंती त्यांना मृत घोषित केले. या घटनेनं मांडवी गावावर शोककळा पसरली असून सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते आहे. कामाच्या ठिकाणी सुरक्षेच्या उपाययोजना न केल्यानं ही दुर्दैवी घटना घडल्याचं बोललं जात आहे. Sanej Care, Sanjeevani Centre Building, name plot number F3, near Gokhale School, sector number 12, shop number 12. Mobile number 8828388004 आणि 8087021004.